तर कसं काय पब्लिक, नमस्कार. पोचलो बघा बारा वाजता गोव्यात. मग जेवायला लागलो. महाराष्ट्रीयन हॉटेलमध्ये गेलो, पण नावालाच नुसतं आपलं महाराष्ट्रीयन हॉटेल आहे गोव्यात. चव काय बेकार आहे आणि चपाती उडी उडी. आणि माझा मोबाईल झालाय स्विच ऑफ. अक्षाचा मोबाईल घेतलाय आणि जरा जरा शूट केलंय मिळेल तसा वेळ, कारण अक्षाच्यात पण चार्जिंग कमी होतं. मग इथं पडायला लागलाय बघा पाऊस. आणि त्यात पब्लिक विषय कसा झालाय, आम्ही गोव्यात पोचलो रात्री बाराला आणि एक सुद्धा रूम आम्हाला गावली नाही. सगळ्या रूमा फुल होत्या. मग आम्ही निम्मी रात गाडीत काढली, निम्मी रात बीचवर काढली, असा विषय झाला. आणि त्यात मोबाईल चार्जिंग लावायला कुठं देतच नाही. इथं कुठं बाथरूमला पैसे दिल्याशिवाय देत नाही, ती चार्जिंगला लावून देतील का सांगा की. सगळ्या गोव्यात गोठराच हो. मग काय पॉईंट बघेल तसं बघितलं, काय काय पॉईंट राहिलं शूटिंगचं, आता चार्जिंगच नाही, आता काय करायचं. मग आता निघालोय पवायला, जरा पोहतो समुद्रात. मग तुम्ही पण जरा आनंद घ्या मोबाईल मधनच आमच्या पण.
सनसेट का टाइम हो, ठंडी ठंडी रेत हो, let's go to party यारा, मुझसे ना अब वेट हो. म्यूजिक चला दो, शुरू करो, पारी हो गई देर, बोतल पिला दो मुझको बस फिर यारा, I don't care.
तर पब्लिक आत्ताच पोहून आलो वर, मग आवरून घेतलं सगळं. हे विसल्या काय पवायला नाही, गाडीतच बसला. आणि हो कुमार, कुमार म्हणजे आम्ही लाडानं कुमार म्हणतो त्याला, पण त्याचं खरं नाव आहे मंगेश. टॉपचा विषय हो आपल्या गावातला. मग काय सगळं घेतलं आवरून. आता पोरं म्हणले आता सर आपलं घरच गाठ्या, इकडं पावसाचं पण प्रमाण लय आहे हो, त्यामुळे म्हणले आता नको जाव्या, घरच गाठ्या आपलं. मग काय विषय नाही काय नाही, निघालो घरी. आता पोरं म्हणली कुठं तर नाश्ता करूया. हे मंदिर बघा कसलं आहे, आत नाही गेलो पण बाहेरनं भारी वाटलं मंदिर. तर कशाचं आहे ती मला पण नाही माहित. वाटत आल्यावर पोरं म्हणली नाश्ता करूया, तर संध्याकाळी जेवायचं म्हणलं तवर नाश्ता घेऊया. मग काय तर वडापाव कसं तर गावले ते. मग काय पोरं म्हणली वडापावच घेऊया, आपल्याला काय महाराष्ट्रीयन नाश्ताच आवडणार हो इकडचा. मग काय वडापाव होतं त्यामुळे वडापावच घेतलं, दोन दोन घेतलं सगळ्यांनी. आणि म्हणलं आता एवढंच खावा आणि संध्याकाळी परत जेवूया. म्हणलं जेवायला पण नको, आपल्या इकडे चालव जेवूया. मग कोल्हापूरमध्ये थांबलो जेवाय. इथं पण सगळा घोटाळा. इथं पण पोचलो आम्ही बाराला. इथलं पण जेवण संपलेलं आणि झोप सुद्धा आलेली लय. काय करायचं ना पर्यायाने इथंच घेतलं जेवण. तर म्हणलं काय करायचं, तर सगळीकडे हॉटेल पण बंद होणार आणि दोन तीन ठिकाणी विचारलं तिथं जेवण पण बंद होतं. मग काय नाईलाजानं इथंच घेतलं. काय जेवण नव्हतं बरोबर, पण नाईलाजानं खाल्लं. पण चला शेवट झाला आपला वेटू बोरचा.